रामकृष्ण हरी. गजर मुक्ताईचा युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. अ, इथं आपण बघत आहोत लाखो वारकरी आलेले आहेत आणि त्या लाखो वारकरी यांचं अ, सेवा करण्याकरिता महाराष्ट्रातूनच नव्हे तर युपीहून काही मंडळी आलेले आहे. तर आपण त्यांना काही प्रश्न विचारूयात. तो आप यहाँ पे यूपी से आए हैं, तो आपको यहाँ पे आके लोगों की सेवा करके आपको कैसा लग रहा है?
मुझे बहुत अच्छा लग रहा है क्योंकि यहाँ पे ऐसा है कि सब लोग बहुत अलग है, सबका देखने का तरीका अलग है, सबका ऐसा है कि अ, माऊली के तरे तरफ जो है वो एक स्पिरिचुअलिटी, एक फेथ जो है वो बहुत अलग है. तो मुझे ऐसा लग रहा है कि मैं ऐसा बाहर से आई हूँ, मैं पहली बार देख रही हूँ वारी और मुझे ऐसा लग रहा है कि कितने प्यारे हैं यहाँ के लोग और कितने ऐसा है कि बहुत ही ज़्यादा प्यार से रह रहे हैं, हमें इतना प्यार दे रहे हैं, हम इनकी सेवा कर रहे हैं और वो ऐसा है कि वो हमें आके वो प्यार दे रहे हैं जितना उनसे हो सकता है.
अ, तो फिर आप यहाँ पे पहली बार आई हैं? हाँ, पहली बार आने के बाद क्या आपको लगता है कि आपको हर साल ये सेवा मिलनी चाहिए?
हाँ, ज़रूर मिलनी चाहिए और ऐसा है कि जो अ, वारकरी हैं यहाँ के, वो जो है वो हमारे लिए इतना करते तो हम तो उनके लिए उतना कर ही सकते हैं रोज़, हमेशा.
हम हमारे भा- पांडुरंग परमात्मा से प्रार्थना करेंगे कि हर साल आपके जीवन में ये सेवा आए और आपकी पांडुरंग, आपकी तरक्की भी पांडुरंग की कृपा से हो जाए. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी माऊली. या ठिकाणी एका कॉलेजमधील म्हणजेच अ, कुठलं कॉलेज आपलं?
Bharati Vidyapeeth homeopathic medical college.
अ, मेडिकल कॉलेजमधून या आपल्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी ही मंडळी म्हणजेच कॉलेजमधील जवळपास एकशे वीस विद्यार्थी या माऊलीच्या सोहळ्यामध्ये दिनरात्र म्हणजे अहोरात्र आणि रात्रंदिवस या मार- वारकऱ्याची सेवा करण्याचं काम हे करत आहेत आणि त्याबद्दल मी त्यांचं थोडंसं मत जाणून घेतो. बरं, मला सांगा, तुमचं पुणेपासून तुम्ही या वा- वारीसोबत आहात?
हो हो आम्ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजनाच्या अंतर्गत अ, अ, वेगवेगळे.
अच्छा. बरं, मला एक सांगा, आता तुम्ही तुमचा या दिन वारीतला म्हणजे वारीतला दिनक्रम कसा असतो? म्हणजे तुम्ही पुण्यापासून निघले तर तुमचं काम काय, दररोजचं तुमचं नियोजन कसं असतं, म्हणजे तुमचं राहण्याची याची व्यवस्था, त्यानंतर तुम्ही इथं आल्यानंतर तुमच्या मागं काय काम असतात बुवा नेमकं?
अ, आज तर आम्ही पोलीस मित्र बनलेले आहे आणि तसं आम्ही अ, वेगवेगळे पथनाट्य सादर करतो, जिथे वारकरी असे बसलेले असतात, आराम करत असतात, तिथे पथनाट्याचा कार्यक्रम होतो. तिथं यावेळेसची आमची थीम आहे अ, जलसंवर्धन.
अच्छा.
तर त्याच्याबद्दल अवेअरनेस आम्ही स्प्रेड करतो, पालखी तळ स्वच्छता अ, करतो.
अच्छा.
अ, आणि अजून अ, जसं वारकरी थकून वगैरे येतात, आराम वगैरे करतात, तर आम्ही पायांची मालिश वगैरे करून देतो. आणि आम्ही एकशे दहा मुलं आहेत, त्यात आम्ही सात जण मेडिकल कॉलेजचे, तर कुणाला औषधं वगैरे लागले तर ते पण आम्ही प्रोव्हाइड करतो.
बघा बघा. आणि तुमच्या तब्येतीचं काय?
आमच्या तब्येतीचं ते होत.
ते माऊली बघतात.
माऊली बघते, ते देवाच्या भरोश्यावर.
वा. अच्छा. बघा किती निर्मळ मनानं आणि किती साध्या आणि सरळ भावनेनं या मा- वारी वारीची सेवा, वारकऱ्याची सेवा ही सर्व कॉलेजमधील मन- म- विद्यार्थी करत आहेत आणि किती त्यांचं प्रेम आहे या वारीबद्दल, म्हणजे त्यांच्या स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा न करता पडल ते काम करण्याचं काम. बरं, मला एक सांगा, तुमची राहण्याची खा जेवणाची व्यवस्था?
आमची राहण्याची आणि जेवायची व्यवस्था चांगली आहे. जसं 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 गाव बदलतं तिथले महाविद्यालय वगैरे आहे, तिथे आमची राहायची व्यवस्था असते आणि जेवायचं म्हणजे ते आचारी लोक आमच्या सोबतच असतात.
अच्छा, म्हणजे तुमच्या टीम सोबत सर्व सुविधा आणि स- सोय, तुम्हाला जेवणाची झोपण्याची व्यवस्था करून दिलेली असते. आणि सकाळी किती वाजता उठावं लागतं?
आमचं कधी कधी साडेचारला पण उठावं लागतं का पाचला पण उठावं लागतं, कारण एवढ्या सगळ्या मुली असतात तिथे, वारकरी पण असतात.
अच्छा.
मग त्यांच्यासोबत त्यांच्या आंघोळीचं, आपलं सगळ्यांचं सकाळचं रुटीन मॅच करत करत काही फिक्स नसतं असं.
वा वा. बघा किती वारकऱ्यांची सेवेमध्ये खरोखर यांचं पुण्य म्हणावं तर वारकऱ्यांच्या पेक्षा यांचं पुण्य द्विगुणित आहे. आणि हे वारीची सेवा करत करत आपल्या या माऊलीची सेवा आणि आपल्या शिक्षणाचं पण या ठिकाणी प्रसार आणि त्याबरोबर पाण्याचं महत्त्व काय आहे हे सुद्धा या आपल्या या वारीमधील वारकऱ्यांना पटवून देत हे सर्व काम या ठिकाणी विद्यार्थी करत आहेत. धन्यवाद मा- माऊली, तुम्हाला भेटून फार आनंद झाला. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण thank you. तर मम्मी पप्पांची पुण्याईच की मला फर्स्ट टाइम ही वारी करायला मिळाली एवढ्या कमी वयामध्ये आणि अ, तेही एवढ्या जवळून. जसं आज पहिलं रिंग गोल रिंगण पहिलं आहे, अ, पहिलं एक उभं रिंगण पहिलं, हे पहिलं गोल रिंगण आहे.
अच्छा.
तर अ, हे करायला एवढ्या जवळून बघायला मिळत आहे, त्याच्यासाठी धन्यवाद. आणि गजर मुक्ताबाईच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला जरूर क्लिक करा.
शुभेच्छा आमच्या चॅनलला मिळाल्या त्याबद्दल त्यांचे सुद्धा धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. गजर मुक्ताबाईचा या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण बघत आहात तिथं लाखो भाविक भक्त आहेत आणि या लाखो भाविक भक्तांच्या सेवेकरता इथं काही अ, सावित्रीबाई फुले विद्यापीठातील अ, विद्यार्थी इथे अ, सेवेकरिता, वारकऱ्यांच्या सेवेकरता आलेले आहेत. आपण ताईंना विचारूया. ताई, इथं आल्याच्या नंतर अ, तुम्हाला काय वाटतंय?
अ, वारकऱ्यांची सेवा करून खरंच खूप छान वाटतं. आमची मेडिकल टीम आहे, आम्ही सात जण आहोत भारती विद्यापीठ होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमधून. तर अ, वारकऱ्यांची परत अजून आमच्या एन एस एस स्टुडंट्सची सुद्धा अ, खूप छान प्रकारे सेवा होतीये आणि माऊलींची सेवा केल्यासारखं येते, त्यामुळे खूप आनंद मिळतोय.
अ, तुमचं पहिल्यांदाच आलंय का यावर्षी?
हो, माझी पहिली वारी.
अ, पहिल्यांदा आल्याच्या नंतर अ, तुम्हाला काही वारकऱ्याकडून त्रास वगैरे काही?
नाही नाही, अजिबात नाही. त्रास असा काहीच नाही झाला. एक उलट वारकरी हे खूपच जास्त शिस्तीचे आहेत आणि त्यांच्याकडून शिकण्यासारखी ही शिस्त, परत अ, काय म्हणतात त्यांना, श्रद्धा वगैरे छान वाटतात.
तर अ, ताईंना इथं आल्याच्या नंतर, वारकऱ्यांची सेवा केल्याच्या नंतर अ, खूप छान वाटत आहे आणि अशीच आपल्याकडून अ, दरवर्षी माऊलींची सेवा घडत राहू हीच पांडुरंग चरणी प्रार्थना करते. रामकृष्ण हरी.
अ, रामकृष्ण हरी. इथं आल्याच्या नंतर तुम्ही बघत आहात इथं सर्वच अ, मंडळी अ, भरपूर अशी मंडळी इथे अ, वारकऱ्यांच्या सेवेमध्ये लीन झालेली आहे. आणि वारकऱ्यांच्या सेवेमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला आम- अ, या वारकऱ्यांकडून काही त्रास आहे का?
त्रास तर अजून तसं काय नाही झालेला कुणाकडूनच काय नाही.
आणि अ, कसं आहे माहिती का, इथं आल्याच्या नंतर काही वारकरी नियम फॉलो करत नाहीत आणि काही करतात, तर अ, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
कसं आहे, सगळे चालून आलेले आहेत ना, वारे भक्तीच्या ह्याच्यानं आले सगळे. प्रत्येकाची आपापली अपेक्षा असते, त्या हिशोबानं आपण त्यांना दुखवू शकत नाही. थोडं सांगून बघायचं, सर्व समजून, थोडं तापट स्वभावानं ऐकतं सगळं.
आणि अ, इथं बघा अ, भरपूर जणांना तुमच्यासारखी नोकरी आहे, पण अ, तुमच्याच नशिबात ही माऊलींची वारी घडली, बरोबर ना? त्या झाली इमारत फळा आली, त्या पर- प्रमाणे इथं असलेल्या इथं आपण बघू शकता अ, हे जरी यांची नोकरी पोलीसची असन किंवा दुसरी काही असन, कमांडोची असन, तरी सुद्धा आपल्यामध्ये वारकऱ्यांप्रमाणे वर्तन आणि अ, सर्व वारकऱ्यांवर जीवापाड असं प्रेम करणारी ही मंडळी आहे. अ, दरवर्षीप्रमाणे तुम्हाला सुद्धा अशीच ही सेवा घडत राहू पांडुरंग परमात्म्याचरणी प्रार्थना करते. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. आपल्यासोबत आता आपल्या या नातेपुते क्षेत्रातील पोलीस आपल्या या माऊलीच्या सेवेमध्ये आहे, तर त्यांच्या आपण थोडक्यात प्रतिक्रिया काय आहेत माऊलीच्या पालखीबद्दल त्या जाणून घेणार आहोत. साहेब, अ, आपलं पोलीस स्टेशन?
आमचं पोलीस स्टेशन अ, सोलापूर जिल्ह्यातील नातेपुते आहे.
नातेपुते.
माऊली माऊलीचं प्रथमच आगमन होतं, त्या ठिकाणी आम्ही आहे.
बर. अच्छा, म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये माऊलीचं प्रथम आगमन झालं त्या तेव्हापासून यांची सेवा ही स्टा सुरू होते. बरं, काय वाटतं सेवेबद्दल तुम्हाला?
सेवेबद्दल खूप छान वाटतं. आम्ही वीस वर्ष झाले हे माऊलीची सेवा करतोय आणि सेवेमध्ये खूप आनंद आणि उत्साह असतो. इथं जात पात भेद किंवा उच्च श्रीमंत गरीब असं काय मानलं जात नाही, सर्व समान असतात आणि सर्वजण मिळून हे काम अगदी आनंदाने करत असतात. हे मा-, आपलं माऊली म्हणून सर्वजण एकत्रित मिळून काम करतात.
वा वा. बघा माऊलीचं किती माऊलीच्या बद्दल प्रेम यांच्या मनामध्ये आहे आणि एक एकोप्याचं या ठिकाणी उदाहरण उत्तम साहेबांनी आपल्याला दिलेलं आहे. बरं, तुम्हाला असं वाटतं का या पब्लिकमुळे आपल्याला त्रास होतो म्हणून?
काय नाही, माऊली रोजच्या सारखं वाटतं. पब्लिकमुळे उलटा आनंद वाटतो. सेवा करण्याची खूप, अ, ही, अ, कसं उत्स्फूर्तता वाटते किंवा एक, अ, आनंद वाटतो. यामध्ये खूप, अ, अशी सेवा करण्यासाठी कधीतरी लाभ मिळतो आणि असं मिळणं भाग्य हे माऊलीमुळेच मिळतं.
बघा यांचं किती उत्तम मत आहे, म्हणतात की प- हे येणारे ज्यावेळेस माऊलींचे भाविक येतात त्यावेळेस त्यांना आनंद होतो, ना की त्यांच्या येण्यानं यांना कुठं त्रास वाटतो, काहीच नाही. हे सर्व आनंदमय वातावरण हे स्वतः अनुभवतायत गेली सहा वर्ष. रामकृष्ण हरी.
वीस वर्षापासून मी माऊलीचा अनुभव घेतो.
माफ करा, गेली वीस वर्ष माऊलीचा दिंडीचा अनुभव हे घेत आहेत आणि आज तेवढ्याच ऊर्जेनं जेवढ्या पहिल्यापासून काम करत होते त्याच ऊर्जेनं आता सुद्धा काम करत आहेत. धन्यवाद सर. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.